हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि क्रांतीवीर व्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर मंडळी, आज आपण काय बनवणार आहोत हे पाहूया. तर आज आपण टिफिनसाठी अगदी परफेक्ट अशी टोमॅटोची सुकी भाजी बनवणार आहोत, म्हणजे टोमॅटोची चटणी बनवणार आहोत. तर त्यासाठी कढई ठेवायची गॅसवर, त्यामध्ये टाकायचं तेल. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झाल्यावर मग त्यामध्ये टाकायचा लसण. लसण हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे, पण तोपर्यंत आपण यामध्ये जिरे घालणार आहोत. तर जिरे छान फुलले पाहिजेत. जिरे छान फुलले की लगेच यामध्ये आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता. आणि कढीपत्ता देखील छान असा परतवून द्यायचा आहे. हे आपण अर्धा मिनिट परतवून घेऊ आणि हे छान आणि लसणाला छान हलकासा ब्राऊन रंग आला की यामध्ये आपण कांदा देखील घालून घेऊ. आणि आता कांदा आपण घातला आहे. आता कांदा देखील छान असा परतवून घ्यायचा आहे. कांदा देखील हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. तुम्ही पाहू शकता कांदा सतत हलवत राहिल्याने कांदा छान परतला जाईल. आता 5 मिनिटे कांदा असाच ठेवून देते. अधूनमधून कांद्याला हलवत राहायचं आहे. तोपर्यंत यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार देखील घालू शकता. तर मी यामध्ये मीठ घातलं आहे आणि आता कांदा परत एकदा हलवत आहे. कांदा सतत हलवत राहायचा आहे, जेणेकरून खाली कढईला चिकटणार नाही किंवा करपणार नाही. तुम्ही पाहू शकता मी कांदा छान असा परतवून घेतलेला आहे. तर आता आपण यामध्ये घालूया सुके मसाले. सुके मसाले जास्त नाही घालायचे, थोडेच घालायचे. फक्त यामध्ये हळद घालायची आणि थोडीशी लाल मिरची पावडर, घरी बनवलेली लाल मिरची पावडर आहे ही. तर छान असं लाल मिरची पावडर घालून छान असं हलवायचं आहे. मसाला परतला पाहिजे, मसाला परतवू द्यायचा आहे. पाहू शकता मसाल्याला मी 2 मिनिटे छान परतवू देणार आहे. आणि मसाला छान परतला की पुन्हा एकदा 2 मिनिटं हलवून यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो खूप जास्त बारीकही नाही कापायचं आणि खूप जास्त मोठंही नाही कापायचं. मीडियम साईजमध्ये टोमॅटो आपल्याला कापून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मी टोमॅटो कसं कापला आहे. असंच तुम्हीही टोमॅटो कापून घ्या. आणि मग आपण ही टोमॅटोची चटणी बनवते, त्यामुळं टोमॅटो नरम पडेपर्यंत आपल्याला टोमॅटो परतत राहायचा आहे. टोमॅटो दर 2 मिनिटांनी दर 2 मिनिटांनी सतत परतत राहायचं आहे आणि अगदी मुळापासून मुळाला धरून हे टोमॅटो परतवायचं आहे, जेणेकरून नुसतं वरती वरती परतवून खाली बुडाला म्हणजेच कढईच्या खालच्या भागाला टोमॅटो चिकटला नाही पाहिजे. त्यामुळं सतत हलवत राहायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी दर 2 मिनिटाला छान असं हलवत आहे. असंच तुम्ही हलवत राहायचं आहे. टोमॅटो नरम पडेपर्यंत आपल्याला टोमॅटो छान परतवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला यासाठी या टोमॅटोच्या चटणीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की जाऊन चेकआउट करा. आणि अशा डब्यासाठी किंवा आपल्या लहान मुलांच्या टिफिनसाठी अशाच सुक्या सुक्या भाज्या ज्या आहेत त्या मी आतापर्यंत खूप साऱ्या अपलोड केलेल्या आहेत आपल्या यूट्यूब पेजवर, तर तुम्ही जाऊन नक्की चेकआउट करा. आता 2 मिनटं यावर झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनिटानंतर झाकण काढून पाहायचं आहे. तर टोमॅटो नरम पडायला सुरुवात झालेली आहे, बऱ्यापैकी टोमॅटो नरम पडलेला आहे. आता आपण याला छान हलवून मग यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक नाही करायचा, मोठा मोठा ठेवायचा. सुक्या भाज्यांना शक्यतो सुक्या भाज्यांना टोमॅटोच्याच नाही तर कुठल्या पण सुक्या भाजीला शेंगदाण्याचा कूट घालताना जरा मोठा मोठाच ठेवायचा, खूप जास्त बारीक नाही करायचा. आणि टोमॅटोच्या भाजीला मी कूट घातलेला आहे आणि टोमॅटोची भाजी आता छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि शेंगदाण्याचा कूट नेहमी भाजून घालायचा आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचाच कूट घालायचा म्हणजे त्याची चव छान येते. तर तुम्ही पाहू शकता आता टोमॅटोच्या भाजीला देखील मी हा कूट घातलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता भाजी किती छान दिसत आहे आणि भाजी म्हणजे टोमॅटो छान असं नरम देखील पडलेला आहे. तरी देखील आपण आता यावर 2 मिनिटासाठी झाकण ठेवू आणि 2 मिनिट आता 2 मिनिट झाले आहेत. आता झाकण उघडून पाहू आणि टोमॅटो छान मुळापासून छान खालून वरून परतवून घेऊ. पाहू शकता टोमॅटो अगदी छान झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर देखील घालून घेऊ. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि बाय बाय, भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, मजेत राहा आणि महत्त्वाचं म्हणजे खात राहा. Bye bye.